हे विविध भारती केंद्र आहे. संध्याकाळचे सहा वाजून पंधरा मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विद्यार्थ्यांमध्ये नवोन्मेषाला चालना देण्यासाठी शिक्षण मंत्रालय आणि नीती आयोग यांच्या संयुक्त विद्यमानं बिल्डथॉन दोन हजार पंचवीस हा उपक्रम राबवण्यात येत आहे. इयत्ता सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या नवकल्पना घेऊन या उपक्रमात नोंदणी करण्याचं आवाहन शिक्षण मंत्रालयानं केलं आहे. विद्यार्थ्यांना V B B dot com I C T G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी करता येणार आहे. मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणाची प्रक्रिया देशभरात राबवण्यात येणार असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी जाहीर केलं. देशभरात मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण करण्यासाठी निवडणूक आयोग तयारी करत असून याच्या तारखा निश्चित करून लवकरच याची घोषणा करण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टारमर उद्या भारत दौऱ्यावर येत आहे. स्टारमर यांची ही पहिलीच भारत भेट आहे. नऊ ऑक्टोबर रोजी स्टारमर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मुंबईत भेट घेतील आणि भारत ब्रिटन द्विपक्षीय संबंधांचा आढावा घेतील. राज्य शासनाचा कृषी विभाग आणि M S Swaminathan research foundation तसंच ग्रामविकास विभाग आणि टाटा मोटर्स फाउंडेशन यांच्यात काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण सामंजस्य करार झाले. पारंपरिक आणि स्थानिक भरडधान्याच्या उत्पादन आणि प्रक्रिया शेती उद्योगांना प्रोत्साहन देणं, राज्यातल्या दहा आकांक्षित तालुक्यांमधल्या त्रेसष्ट ग्रामपंचायतींमध्ये हा एकात्मिक कार्यक्रम राबवणं हा या कराराचा उद्देश आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर गृहविज्ञान विभागात राष्ट्रीय पोषण मासानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मधुमेह प्रतिबंध आणि व्यवस्थापनासाठी पोषण तंत्र या विषयावर डॉक्टर मीनाक्षी बजाज यांनी ऑनलाईन व्याख्यान दिलं. फुटाळा इथल्या प्रियदर्शनी महाविद्यालयात चांगल्या आयुष्यासाठी योग्य आहार या विषयावर जनजागृती कार्यक्रम पार पडला. आदिकवी आणि रामायणाचे कर्ते महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी विद्यापीठातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीनिकेतन आर्ट्स कॉमर्स कॉलेज इथं महाराष्ट्र राज्य उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग आणि माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं करिअर कट्टा अंतर्गत विद्यार्थी उद्योजकता आणि रोजगार कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यात विद्यार्थ्यांना लघुउद्योग, स्वयंरोजगार तसंच व्यवसायाच्या संधींबद्दल प्रत्यक्ष माहिती देण्यासोबतच फिनाईल तयार करणे आणि व्हाईट सिमेंट आणि नॅपकिनपासून कुंड्या तयार करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.